नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी एक अपडेट आहे. तर अपडेट कोणती आहे, चला तर बघूनच घेऊया. राशन दुकानातील धान्याचा काळा बाजार आता बंद होणार आहे, कारण की दुकानात धान्य आल्याबरोबरच राशन कार्ड धारकांना मिळणार आहे मॅसेज. म्हणजे बघा, जर आता दुकानातच धान्य आलं, म्हणजे जे तुमचं सरकारी धान्य विभाग पुरवठा आहे त्याच्यात धान्य आलं की तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवर मॅसेज येणार आहे. पण कसा येणार आहे मॅसेज याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया, कारण की खूप नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण की खूप लोकांना काम असते, त्याच्यामुळे त्यांना पुरेसा वेळ नाही मिळत की त्या तिथे धान्य पुरवठा विभाग याच्यात जाऊन दुकानामध्ये जाऊन बघण्यासाठी की राशन आलं की नाही आलं, त्यांना पण लोकांपासूनच माहिती काढावी लागते. पण आता यापुढे असं करण्याची काहीच गरज भासणार नाही, कारण की तुम्हाला अगोदरच मॅसेज येऊन जाणार आहे की तुमच्या राशन दुकानातनी धान्य पोचलेलं आहे. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. या नव्या प्रणालीमुळे आता राशन कार्ड धारकांना राशन दुकानात धान्य पोचले की लगेच मॅसेज जाणार आहे आणि त्यांना धान्य भरल्यानंतरही एक मॅसेज पोहोचणार आहे की राशन दुकानावर धान्य आल्याचा व दुकानावरून धान्य घेतल्याचा मॅसेज संबंधित लाभार्थ्यांच्या मोबाईलवर येणार आहे. तर मंडळी, राशन कार्ड धारकांसाठी एक अतिशय आनंदाची मोठी बातमी समोर आलेली आहे. खरं तर राज्यातील अनेक राशन दुकानातून वितरित होणाऱ्या धान्याचा काळाबाजार होत असल्याची तक्रारी समोर येत होत्या. दर महिन्यात सर्वसामान्य गरजूवंत नागरिकांना उपलब्ध होणाऱ्या याच धान्याचा काळाबाजार ही रोखण्याचा पुरवठा विभागाच्या माध्यमातून ठोस उपाययोजना केल्या जात असल्या आहे. पण का आहे ना मंडळी, यासाठी SMS gateway हे सॉफ्टवेअर तयार करण्यात आलेलं आहे. या नव्या प्रणालीमुळे आता राशनधारकांना राशन दुकानात धान्य पोचल्याबरोबरच लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मॅसेज येणार आहे की धान्य भरल्यानंतरही एक मॅसेज पोचणार आहे की दुकानामध्ये धान्य आलं, तुम्ही धान्य घेतल्यावर पण तुम्हाला एक मॅसेज येणार आहे की तुम्ही दुकानामधून धान्य घेतलेलं आहे. राशन दुकानावर धान्य आल्याचा व दुकानावरून धान्य घेतल्याचा मॅसेज संबंधित लाभार्थ्यांच्या मोबाईलवर येणार आहे. त्यामुळे राशन दुकानातून मिळणाऱ्या धान्याचा काळाबाजार मोठ्या प्रमाणात थांबवला जाणार आहे असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात येत आहे. म्हणजे बघा, आता याचा काळाबाजार होणार कसा की तुम्हाला माहिती पडलं की राशन धान्य दुकानात धान्य आलं, तुम्ही लगेच घ्यायला जाणार आणि तुमच्या वेळेची पण बचत होणार आणि जो काही वेळ राहते तुमच्याकडे त्याच वेळेत तुम्हाला माहिती पण पडणार की राशन आलेलं आहे, राशन आपण किती घेतलं, काय घेतलं, याबाबतची सर्व माहिती तुम्हाला तुमच्याच मोबाईलवर मिळणार आहे. पण असा काळा बाजार मोठ्या प्रमाणात थांबवला पण जाणार आहे असं सरकारने इथं सांगितलेलं पण आहे आपल्याला का मोठ्या प्रमाणात आता धान्याचा काळा बाजार थांबवला जाणार आहे. पण मात्र या राशन कार्ड धारकांना राशन दुकानात जावे लागणार आहे. पण राशन दुकानात जाऊन राशन कार्डमध्ये जेवढी नावे आहेत त्या सर्व सदस्यांचे आधार कार्डची आणि मोबाईल क्रमांकाची नोंदणी पण करणे आवश्यकता. आता तुम्हाला वाटलं असेल की बा आता आम्हाला काही राशन कार्ड वगैरे राशन धान्य दुकानात काही जाण्याची गरज नाही, पण असं काही होणार नाही मंडळी. तुम्हाला तिथे जावं लागणार आहे. तुम्हाला तुमच्या फॅमिली मधल्या सर्व मेंबरची नावे तिथं नोंदवावी लागणार आहे आणि सर्वांचे ज्यांच्याकडे मोबाईल नंबर आहे त्यांचे पण मोबाईल नंबर द्यावे लागणार आहे. नंतरच तुम्हाला तुमची नोंदणी होणार आहे, नंतरच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मेसेज येणार आहे. पण मंडळी, यासोबतच तुम्हाला राशन दुकानामध्ये बायोमेट्रिक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली असून कोणत्याही गोदाममधून राशन दुकानात किती धान्य पाठवले तसेच दुकानातून किती आणि कधी धान्य उचलले याची पण माहिती राशन कार्ड धारकांच्या मोबाईलवर म्हणजे SMSने देण्यात येणार आहे. बघा, आता त्यांनी गोदामून किती धान्य आणले, तुम्हाला किती मिळाले, हे सर्व माहिती तुम्हाला पण मिळणार आहे आणि भारत सरकारला पण मिळणार आहे. पण नक्कीच या प्रक्रियेमुळे कोणते राशन वितरणाची ही सर्व प्रक्रिया एकदम पारदर्शक होणार आहे. म्हणजे जो ओरिजिनल लाभार्थी आहे त्यालाच या रॅशनिंगचा लाभ मिळणार आहे. म्हणजे जे बघा, जे ओरिजिनल ज्यांचे आधार कार्डवर नाव आहे त्यांनाच मिळणार आहे. ज्यांच्या घरातला मृत्यू झाला, कोणत्या मुलीचं लग्न झालं किंवा तिथं राहत नाही, म्हणजे त्यांचं नावच नाही, अशा लोकांना त्या राशनचा लाभ मिळणार आहे. कारण की याची सर्व माहिती ऑनलाईन होणार आहे आणि सरकारपर्यंत पोहोचली जाणार आहे. त्यामुळे पुरवठा विभागाचा या पालनाचे सर्वांकडून खूप कौतुक केले जात आहे. म्हणजे बघा, पुरवठा विभागाने खूप मोठे काम केले आहे, त्यांचे सर्वच जण कौतुक करत आहे. बघा, कौतुक करण्यासारखीच गोष्ट आहे ना, कारण की अगोदर आपल्याला आपण म्हणायचं बा आम्हाला तर एवढं धान्य मिळते, पण आता काय मिळत नाही, तर ते कसे असे वेगळ्याच टाईपचे तुमच्यासोबत बोलायचे, चांगला व्यवहार करायचे नाही. पण आता जर त्यांनी म्हटलं तुम्हाला की कमी राशन दिलं तर ते तुम्हाला लगेच कळेल की त्यांनी तुम्हाला कमी राशन दिलं की किती राशन दिलं. याबाबतची सरकार सर्वात मोठी काळजी तुमच्या बाबतीत घेत आहे. मंडळी, राशन कार्ड धारकांनी देखील पुरवठा विभागाच्या या निर्णयाचे स्वागत केलेले असून लवकरात लवकरच ही सुविधा पूर्णपणे कार्यरत होणार आहे. म्हणजे बघा, आता लवकरात लवकर हे जे काही त्यांनी योजना काढलेली आहे हे अंमलात येणार आहे, कारण की अशा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. यासाठी मात्र नागरिकांचे देखील पुरवठा विभागातील सहकार्य करावेच लागणार आहे. बघा मंडळी, आता तुम्हाला पण काही सहकार्य करावेच लागणार आहे, कारण की आता तुमच्या घरी येणार नाही राशन कार्ड धारकांच्या घरी की बा आम्हाला तुमचा आधार नंबर द्या, मोबाईल नंबर द्या, ते तुम्हाला स्वतःच राशन दुकानात जाऊन द्यावे लागणार आहे. पण राशन कार्ड धारकांनी या सुविधेचा लाभ घेण्यासाठी नियमित वापरात असलेलेच मोबाईल नंबर क्रमांक राशन कार्डशी जोडावी लागणार आहे. बघा, आता जो तुम्ही मोबाईल नंबर नियमितच वापरता तोच मोबाईल नंबर तुम्ही राशन कार्डसोबत जोडा, कारण की तुम्हाला वेळोवेळी सर्व अपडेट मिळाली पाहिजे. म्हणजे बघा, मोबाईल क्रमांक राशन कार्डसोबत जोडण्याची प्रक्रिया फारच सोपी असून यासाठी धान्य मिळणाऱ्या राशन दुकानात जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. तुम्हाला मोबाईल नंबर राशन दुकानात जाऊनच करावा लागणार आहे, कारण की आपण म्हटलं घर बसल्या होणार आहे तर नाही मंडळी, ते तुम्हाला तिथं जाऊनच संपूर्ण माहिती गोळा करावी लागणार आहे. तर हा आहे आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला की नाही नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या मात्र. चला तर भेटते तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद मंडळी.